कात्रज येथील सरहद महाविद्यालयातील 1518 विद्यार्थिनींनी एकाच दिवशी तब्बल 10,750 कोरफड रोपांची लागवड करून विक्रम केला आहे. या विक्रमाची इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड आणि एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. सरहद महाविद्यालयामध्ये जागतिक पर्यावरण आरोग्य दिनानिमित्त 1518 विद्यार्थिनींनी 10,750पेक्षा जास्त कोरफड रोपांची लागवड केली. यावेळी सरहद्द संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संजय नहार, सचिव सुषमा नहार, सरहद्द संस्थेचे विश्वस्त शैलेश वाडेकर, अनुज नहार, माजी प्राचार्य डॉक्टर हनुमंतराव जाधव, महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्य डॉक्टर संगीता शिंदे, परीक्षक चित्रा जैन, सरहद्द संस्थेच्या विविध विभागांचे प्रमुख, सरहद्द महाविद्यालयाच्या विविध विभागांचे प्रमुख, उपक्रम समन्वयक वनस्पतीशास्त्र विभागाच्या डॉक्टर वर्षा निंबाळकर, सर्व प्राध्यापक, विद्यार्थिनी, स्वयंसेवक, विद्यार्थी उपस्थित होते. शैलेश वाडेकर म्हणाले, शाश्वत विकास साधायचा असेल तर पर्यावरणपूरक जीवन पद्धतीचा अवलंब केला पाहिजेत. हा विचार विद्यार्थ्यांच्या मनामध्ये रुजावा यासाठी हा उपक्रम घेण्यात आला. पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीने विद्यार्थ्यांमध्ये जागृती निर्माण व्हावी आणि केवळ बोलण्यापेक्षा किंवा शिकण्यापेक्षा त्यांच्या हातून कृती घडावी या उद्देशाने उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
सरहद महाविद्यालयातर्फे इंडिया बुक रेकॉर्ड आणि एशिया बुक रेकॉर्डमध्ये हा विक्रम होतो आहे, याचा आम्हाला मनापासून आनंद आहे. आणि प्रामुख्याने यामध्ये 1500हून अधिक विद्यार्थिनी सहभागी होत आहेत आणि मिनिमम 10,000पेक्षा जास्त ॲलोवेराची झाडं लावून ती घरोघरी पोचवण्याचा हा संकल्प आहे. आणि मला असं वाटतं की अशा संकल्पाची आज मोठ्या प्रमाणात गरज आहे. बोलण्यापेक्षा काहीतरी कृतिशील केलं पाहिजे. मुलांमध्ये एक अवेअरनेस निर्माण झाला पाहिजे. ह्या वयामध्येच त्यांना अवेअरनेस क्रिएट झाला तर मला वाटतं पर्यावरणविषयक जागृती नक्कीच होईल.
कारगिलमधील सुरू व्हॅली येथे निसर्गोपचारावर आधारित उपक्रम सरहद्द संस्थेच्या वतीने सुरू आहेत. त्या उपक्रमांना सहाय्य करण्याच्या दृष्टीने आणि कोरफड वनस्पतीचे फायदे समजावेत, निसर्गोपचारांबाबत लोकांमध्ये जागृती व्हावी यासाठी कोरफड लागवडीचा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरला आहे.
नमस्कार, मी अनुजाबाई नहार, सरहदमध्ये विश्वस्त म्हणून कार्यरत आहे. सर्वप्रथम मी सरहद महाविद्यालयाला ह्या एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्स आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्सचा जो त्यांनी अटेम्प्ट केलेला आहे, जवळजवळ 10,000 ॲलोवेराची रोपं त्यांनी लावली आहेत आणि ते पण मुख्य म्हणजे 1500 विद्यार्थिनींनी लावलेत. तर ह्याचा मला अभिमान वाटतो आणि सगळ्यांनाही यामध्ये जे इन्वॉल्ड आहेत, व्हॉलंटियर्स, स्टुडंट्स, फॅकल्टी, सगळ्यांना मी आज कॉंग्रॅच्युलेट करतो.
सरहदचे काही उपक्रम चालू आहेत, जसं हुंजा व्हॅलीमध्ये आपण हेल्थ विलेज इस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न करत होतो, पण हुंजा व्हॅली ही गिलगिट बाल्टिस्तानमध्ये आहे, तर त्यालाच लागून जी सुरू व्हॅली आहे तिथं आपण नॅचरोपॅथीवर बेस्ड काही उपक्रम राबवत आहोत. तर ह्या उपक्रमांमध्ये नॅचरोपॅथीचा हा मुख्य आपण उपयोग करणार आहोत आणि त्यासाठी हा आज उपयोग आपण जो उपक्रम केला आहे तो कुठेतरी जाऊन उपयोगी ठरेल असं वाटतं आहे. तर परत एकदा ह्या मुलांना मी कॉंग्रॅच्युलेट करतो आणि सरहदच्या काही उपक्रमांना हे वापरता येईल अशी आशा बाळगतो. Thank you.
पर्यावरण संवर्धनासाठी महाविद्यालयाच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात आला आहे. पर्यावरणपूरक अशा कुंडीमध्ये कोरफडीचे रोप लावण्यात आले असून विद्यार्थिनी हे रोप घेऊन आपल्या आजूबाजूच्या परिसरात, घरी, सोसायट्यांमध्ये लावणार आहेत. डॉक्टर स्वाती माने व कोमल शिंदे यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं.
नमस्कार, मी डॉक्टर संगीता शशिकांत शिंदे सरहद महाविद्यालयातर्फे सर्वांचं स्वागत करते. आज जागतिक पर्यावरण आरोग्य दिन जो 26 सप्टेंबरला साजरा केला जातो, तो आम्ही 21 सप्टेंबर रोजी साजरा करत आहोत. या उपक्रमामध्ये 1500पेक्षा अधिक विद्यार्थिनी 10,750 झाडं लावणार आहेत. यासाठी आम्ही कोरफड या रोपाची निवड केली. आपल्या ज्या तरुण मुली आहेत त्यांचं आरोग्य चांगलं राहावं आणि भविष्यात त्या चांगल्या माता व्हाव्यात, आरोग्यदायी माता व्हाव्यात म्हणून कोरफड जर त्यांनी कन्झ्युम केली किंवा ग्रहण केली तर त्यांच्या आरोग्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा होणार आहे, म्हणून आम्ही कोरफडीची निवड केली. तिसरी गोष्ट म्हणजे आपण पर्यावरण म्हटलं की फक्त पर्यावरण दिन साजरा करतो आणि पर्यावरणाविषयी बोलतो, पण जोपर्यंत आपण कृती करत नाही तोपर्यंत तो विचार मुलांपर्यंत रुजणार नाही. म्हणून ह्यावर्षी आम्ही कृती करायचं ठरवलं. तर हे सगळं रेकॉर्ड करत असताना पर्यावरणाविषयी त्यांना माहिती व्हावी, पर्यावरणाची आपण काळजी घेतली पाहिजे, म्हणून आम्ही ज्या कुंड्या निवडल्या त्या नारळाच्या केसरांपासून बनवलेल्या कुंड्या आहेत. तर त्या कुंड्यांमध्ये हे रोप 2-3 महिने आरामात जगू शकतं आणि नंतर जेव्हा ते आपण मोठ्या कुंडीत त्याचं रूपांतर करू तेव्हा त्याचं विघटन होणार आहे आणि आपल्या जमिनीला त्याचं खत मिळून आणि ते रोप अजून बहरणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या कोरफड जी आहे ती इझिली ॲक्सेसेबल आहे, सहज उपलब्ध आहे, त्याचा मुलींनी वापर केला पाहिजे. आणि शेवटचं सांगते की कोरफड ही एक हवा शुद्ध करण्यासाठी खूप महत्त्वाचं काम करते आणि घराघरात ही रोपं जाणार आहेत आणि घराघरातलं जी हवा आहे ती शुद्ध होणार आहे. या गोष्टीचा आम्हाला खूप आनंद आहे.
नमस्ते, माझे नाव ट्विंकल कुवर दलपतसिंग राठोड. मी सरहद महाविद्यालयातील विद्यार्थिनी असून मी TYBAला शिकत आहे. आज आमच्या शाळेमध्ये म्हणजे उर्फ कॉलेजमध्ये 26 सप्टेंबरचा दिवस जो साजरा होणार होता तो आज साजरा केला आम्ही. तो म्हणजे आरोग्य पर्यावरण दिवस. त्याचं कारण असं आहे की त्यामध्ये आम्ही बेबी प्लांट्स लावलेत ॲलोवेराचे, ज्याचे भरपूर सारे फायदे आहेत जे आपल्याला आधी माहीत नव्हते. त्यामध्ये आपल्या केसांना पण आरोग्य प्राप्त होईल आणि त्वचेला पण, आणि त्या व्यतिरिक्त त्याच्या सेवनाने आपल्यालासुद्धा आरोग्य प्राप्त होईल. त्याचे महत्त्व आपल्याला आधी माहीत नव्हते आणि ते जे मी आज शिकले ते मी जास्तीत जास्त प्रयत्न करेल की मी आज माझ्या आसपासच्या परिसरमध्ये पण ते लावेल आणि सगळ्यांना त्याचे महत्त्व सांगेल.